आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला जांभा म्हणतो आपण, जो मूळतः कोकणाचा दगड आहे. म्हणजे हा दगड फक्त कोकणात सापडतो. कोकणातला दगड इथं आला कसं? आता कोकणातली क्लायमॅटिक कंडिशन जर तुम्ही पाहायला गेला तर कोकणामध्ये एकदम प्रमाणापेक्षा जास्त पाऊस, उन्हाळ्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त ऊन, त्याचबरोबर समुद्राची दमट हवा, या सर्वांचं मिक्सचर होऊन हा लॅटराईट दगड बनतो, म्हणजेच जांभा दगड बनत असतो. पण इथे तो आला कसा, ह्या हा एक प्रश्न आपल्या तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे की फिरताना आम्ही अनेक गोष्टी बघतो, महाराष्ट्र बघतो, इतिहास समजून घेतो, भूगोल जाणून घेतो, पण इतिहास भूगोलाशिवाय पूर्ण जाई पूर्ण होऊ शकत नाही, पण भूगोल सुद्धा दगडांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. दगड जर समजला तर तुम्हाला भूगोल समजेल, भूगोल समजला तरच इतिहास समजेल. मग यासाठी दगड समजणं इतिहासासाठी, तुमच्या आर्किओलॉजीसाठी, तुमच्या पुढच्या गोष्टींसाठी खूप महत्वाचं आहे. आपण महाराष्ट्राच्या जेव्हा गोष्टी ऐकायला चालू करतो, महाराष्ट्र जेव्हा समजून घेतो, त्या महाराष्ट्रामध्ये ॲग्रिकल्चरची गोष्ट निघते, म्हणजे कृषी पर्यटनाला आपण जेवढं महत्त्व देतो, त्यानंतर मेडिकल टुरिझम आता सुरू झालेलं आहे, तर मेडिकल टुरिझमला महत्त्व देतो, निसर्ग पर्यटन सुरू झालं आहे, त्याच्यानंतर हिस्ट्री असेल, आर्किओलॉजी असेल, गडदर्शन सुरू झालेले आहेत. पण या सर्वांमध्ये जो कॉमन घटक आहे, जो सर्वसाधारणपणे आपण एकदम हलक्या पद्धतीने इग्नोर करून टाकतो, तो म्हणजे दगड. तुम्ही गडावर गेलात दगडच पाहता, निसर्ग पर्यटनाला गेलात दगडच पाहता, त्याच्यानंतर ना कृषी पर्यटन बघायला गेलात तरी सुद्धा तुम्ही दगडच पाहता, म्हणजे त्या दगडाची जी इरोजन होऊन जी माती बनते ती मातीच पाहता, म्हणजे तुम्ही दगडच पाहता. मग अनेक वर्षापासून माझ्या म्हणजे मी जसं जसं बी एस सी माझं दोन हजार चौदाला सुरू झालं तेव्हापासून मला हा प्रश्न पडतोय की आपण या पर्यटन क्षेत्रामध्ये जिओ टुरिझम म्हणजे भू भूपर्यटन का बघत नाही? आपण जाणीवपूर्वक म्हणा किंवा न जाणतेपणा पणाने आपण दगड इग्नोर करतो, म्हणजेच आपण दगड शिकतच नाही. आपण दगड शिकलं पाहिजे, जाणलं पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे. जर हे समजत गेलं, जाणत गेलो तर आपल्याला इथं इतिहास समजत जाईल. कारण या सगळ्या गोष्टींना जपलंय त्या दगडांनीच, आणि ह्या हेच दगड आहेत जे तुम्हाला कधी खोटं बोलत नाही. एकदा तुम्ही दगडांना एखादी गोष्ट सांगितलात तर तो दगड आयुष्यभर ती गोष्ट आहे तशी जपून ठेवतो. जर तुम्ही त्या दगडांना सांगितलेली गोष्ट कुणी द- बदलण्याचा जरी कुणी प्रयत्न केला तर तो दगड त्याचा जीव सोडतो, पण ती गोष्ट आहे तशी ठेवतो. तो शिलालेखाच्या स्वरूपात असेल, मूर्तीच्या स्वरूपात असेल, मंदिराच्या स्वरूपात असेल, गडांच्या स्वरूपात असेल, बुरुजांच्या स्वरूपात असेल किंवा गड असेल, वाडे असतील, सर्वच प्रकारच्या दगडांमध्ये एक जीव त्या कलाकाराने वतलेला आहे, त्या माणसाने वतलेला आहे आणि त्या दगडाला जिवंत रूप दिलेलं आहे. आता त्या जिवंत दगडांना आम्ही नव्या पद्धतीने दगडांची गोष्ट म्हणजेच आमची फिरती गोष्ट आम्ही सांगण्याचा दो चार वर्षापासून प्रयत्न करतोय आणि त्याचं आता कुठे फळ आम्हाला मिळायला सुरुवात झालेलं आहे की आम्ही संख्या गोळा करण्यामध्ये यशस्वी ठरतोय. आणि त्याचबरोबर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही दगड समजून घ्या, तुम्हाला इतिहास ऑटोमॅटिक समजेल, तुम्हाला नव्यानं इतिहास समजून घ्यायची गरज नाहीये.
आणि जर ज्याप्रमाणे तुम्ही संदर्भ समजून घेता इतिहास वाचताना, की इतिहास वाचताना बेंद्रे वाचताय, राज राजवाडे वाचताय, असे वेगवेगळे संदर्भ तुम्ही घेताय, त्यावेळेला त्या संदर्भांना खरा म्हणजे दगडांमध्ये साथ आहे का, दगडांची साथ त्याला लाभलेली आहे का, हे बघणं गरजेचं आहे. समकालीन इतिहास बघताना आपण फार काय म्हणतात आज्ञापत्रांचा अभ्यास करतो, पण दगडांना तिथं जाणायला जाणून घ्यायला कधी गेलं नाही. शिवाजी महाराज जर समजून घ्यायचं असेल तर त्यांचा गनिमावा गनिमी कावा जर समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला गनिमी काव्याच्या मागचा दगड कोणता आहे हे समजणं गरजेचं आहे. सिंधुदुर्गावर तुम्ही जाताय, सिंधुदुर्गावर गेल्यानंतर ना तुम्ही किती लोकांनी तिथला लॅटराईट बघितला हे मला माहिती नाहीये, पण तो पूर्ण किल्ला लॅटराईटवर उभा आहे. पण लॅटरवर लॅटराईटवर तो किल्ला उभा करत असताना त्याच्या खाली क्रॉस बेडिंगचा दगड आहे, म्हणजेच एक तिरप्या रंगा तिरपा जो दगड आहे जो समुद्राच्या लाटांना मागे फेकतो, हा दगड तिथं सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर रायगडावर जेव्हा जाता तेव्हा त्या हत्ती तलावाकडे अप्रूप अप्रूपतेनं पाहता, पण त्या हत्ती तलावातल्या दगडांचाच वापर करून शिवाजी महाराजांनी पूर्ण किल्ला उभा केलाय हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर पद्मदुर्ग बघताय, पद्मदुर्गामध्ये लॅटराईट सोबत बॉक्साईट मिक्स केलेला आहे, पण पद्मदुर्ग कधी पूर्ण झाला नाही, जंजिराच्या बाजूचा किल्ला तो तो किल्ला जेव्हा आपण पाहायला जातो त्यावेळेला बॉक्साईट सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता एवढं सगळं दगडांबद्दल बोलतोय खरं, पण दगड जाणण्या जाणण्यासाठी तुम्हाला आपण पुढच्या पॉईंटला बघूयात, पूर्ण दगड तुम्हाला सांगेन मी तिथं.
लास्ट पॉईंट असेल.